नमस्कार, मी विकास मिरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईतल्या मनसे पक्षाची. खरं तर मनसे नवी मुंबई शहरामध्ये आक्रमकतेने मुद्दे मांडायला सुरुवात आधीपासून त्यांनी केलेली आहे. मूळ मुद्दा असा की अनेक ठिकाणी मनसेवर आरोप होतात, तोडफाणी असेल, सुपारी असेल, परंतु नवी मुंबई शहरामध्ये जर आपण विचार केला, बाकीचे कुठलेही पक्ष किंवा नेता नवी मुंबईतल्या शहराच्या प्रश्नांवर हवा तसा बोलताना दिसून येत नाही. कुणाला काही पडलीच नाही नवी मुंबई शहरातील राजकीय नेत्यांना, अशी परिस्थिती निर्माण झाली. केवळ काही नेते नुसते पत्र देतात किंवा पाठपुरावा पण करत नाहीत. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली खरं तर प्रशासनाला असेल, नवी मुंबई महानगरपालिका विद्यार्थ्यांचा प्रश्न सुद्धा त्यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की सहली संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचा झालेला जो मृत्यू आहे आणि ज्या पद्धतीने प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम जे आहे गजानन काळेंनी केलं. आता सिडकोचा मुद्दा सुद्धा त्यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न ते करतायत, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे याच महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईतले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करत आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या निर्माण करताना दिसून येते. बाकीचे पक्ष किंवा माजी नगरसेवक, बाकीचे नेते, पदाधिकारी नवी मुंबईतल्या प्रश्नांवर काही बोलताना दिसून येत नाही. लोक असे मनसेवर तडीपार वगैरे भ्रष्टाचाराचे, पैसे खाण्याचे आरोप करतात, मात्र हे बाकीचे नगरसेवक, पदाधिकारी पैसे खातात पण प्रश्न नवी मुंबईकरांचे कधी मांडताना दिसून येत नाही, कधी महत्त्वाचे मुद्दे हाती घेताना दिसून येत नाही. जरी सत्तेधारी किंवा विरोधी जरी सत्तेधारी पक्षामध्ये असला तर महत्त्वाचे मुद्दे जे नवी मुंबई शहरांना भेडसावणारे किंवा सर्वसामान्यांच्या हिताचे, यावर सत्तेधारी पक्षांनी बोलणं आवश्यक आहे. मात्र तसं काय होताना दिसून येणार नाही. केवळ गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसेने महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. भले अनेक मनसे नेत्यांवर आरोप होत असतात, परंतु प्रश्न उपस्थित करायला सुद्धा इथे नवी मुंबई शहरामध्ये माणसं नाहीत, हे दुर्दैवी आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरातल्या राजकीय नेत्यांना इथल्या परिस्थितीची काही देणं घेणं आहे की नाही असाच महत्त्वाचा मुद्दा होतोय. त्यामुळे अनेक दिवसांमुळे महापालिकेत टक्केवारीचा आहेत, महापालिकेच्या भ्रष्टाचारावर त्यावर कुठला प्रशासन, माजी विरोधी पक्षनेते, कुठलाही नगरसेवक किंवा सर्वसामान्य नागरिक सुद्धा या प्रश्नावर बोलताना दिसून येत नाही. मात्र गजानन काळेंच्या नेतृत्वाखाली त्यांची टीम जे आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाला असेल, सिडकोला असेल, हे घेराव घालण्याचा प्रयत्न करा, कारण सिडकोच्या किमती भरमसाठ वाढवलेल्या आहेत. यावर मनसे आता जो आहे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ते आंदोलन करताना दिसून येत. गेल्या वेळेला सुद्धा मनसेमुळे 5 ते 6 लाखाच्या किमती ज्या आहेत त्या उलवेला कमी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सिडको सारख्या एक महत्त्वाच्या मुद्द्यांवर काळे पुढे लढतायत. त्यामुळे नवी मुंबई शहरातील राजकीय नेत्यांनी भले काळेंचं किंवा काय व्यक्तिमत्व असेल हा भाग वेगळा, पण ते महत्त्वाचे मुद्दे मांडतायत, चर्चा करतायत आणि महत्त्वाचे मुद्दे घेऊन पुढे आक्रमकता दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतायत. त्यामुळे मनसे नवी मुंबईशिवाय पर्याय आहे की नाही असा प्रश्न या निमित्ताने झाले. त्यामुळे बाकीचे पक्ष काय करतायत, महाविकास आघाडीतले काय करतात, भाजप जरी सत्ताधारी पक्षातला असला तरी तिथले लोक काय या प्रश्नांवर का बोलत नाही, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे गजानन काळेशिवाय नवी मुंबईत पर्याय की नाही हाच महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होत आहे. धन्यवाद.